महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री तसेच महायुती सरकारचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख, राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या जन्मदिनानिमित्त प्रभाग क्रमांक 31 पाथर्डी गाव येथे मनपा शाळेत विद्यार्थ्यांना प्रभागाचे शिवसेनेचे माजी नगरसेवक सुदाम अण्णा डेमसे यांच्या वतीनं मिठाईचं वाटप करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते केक कापून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला.
साठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन साथ भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ.
आणि आपल्याला फक्त 2 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सर्व लाडक्या बहिणींना, इतर पहिल्या घोषणा अनेक झाल्या, तुम्ही आता 7वी 8वीच्या विद्यार्थिनी आहात, तुम्ही हुशार आहात, सज्ञान आहात, तुम्ही बघितलं असेल इथून मागे अनेक मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्या असतील, पण प्रत्यक्षात मात्र या घोषणा कागदावर न राहता तर त्यांच्या खिशात पैसे, त्यांच्या घरात योजना ह्या फक्त आणि फक्त एकनाथरावजी शिंदे साहेबांनीच आपल्याला आणून दिल्या, हे आपल्याला त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो. मग त्यामध्ये त्यांनी लाडकी बहीण योजना असेल, माझा लाडका भाऊ शेतकरी असेल, माझी लाडकी विद्यार्थी ही सुद्धा मोफत शिक्षण घेऊ शकते, हे काम हे फक्त शिंदे साहेबांनीच केलं. कारण एक उदाहरण त्यांनी सांगितलं होतं की एक ठिकाणी ते गेले, एक त्यांच्या कानावर जे मुख्यमंत्री असताना त्यांच्या कानावर एक घटना ऐकली की एका विद्यार्थिनीने तिला उच्च शिक्षण घ्यायचं होतं मॅडम, आणि त्या विद्यार्थिनीला उच्च शिक्षण घेण्याची इच्छा होती. तिची मुख्यमंत्र्यांनी त्याच वेळेस सांगितलं की आजपासून माझी कोणतीही बहीण, माझी कोणतीही विद्यार्थिनी उच्च शिक्षणासाठी एक रुपयाही खर्चणार नाही आणि तो खर्च पूर्ण हा मुख्यमंत्री निधीतून दिला जाईल, अशी घोषणा आपल्या मुख्यमंत्र्यांनी केली. आणि तेव्हापासून आज आपल्या तेव्हापासून आजपर्यंत झालेली ही योजना ही कायम लागू राहील, कारण आता इथून पुढं माझी कोणतीही विद्यार्थिनी भगिनीला उच्च शिक्षणासाठी पैशाची गरज लागणार नाही, तो पैसा संपूर्ण सरकार करेल. अशा अनेक योजना ज्या शेतकऱ्यांविषयी असतील. माझा शेतकरी तुम्ही बघितला असेल, शेतकरी अतिशय कष्टाळू असतो, दिवस रात्र काम करत असतो. धीरुभाई अंबानीचा आणि टाटा बिर्लाचे आणि यांचे कर्ज. शिंदे साहेबांचा आजचा हा वाढदिवस, त्यानिमित्ताने आपण त्यांची आठवण करून त्यांना शुभेच्छा देऊया आणि त्यांच्या ह्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी आपण तोंड गोड करूया, अशी माझ्या ह्या पाथर्डी गाव प्रभाग क्रमांक 31च्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ही योजना आखली आणि त्याबद्दल मी सर्व शिवसैनिकांचे मनापासून आभार मानेल.
भाऊ, सगळ्या लाडक्या कर्मचाऱ्यांचे लाडके मुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांच्या मनातले मुख्यमंत्री आणि आजच्या महाराष्ट्र शासनातले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा उद्या 9 तारखेला वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त काहीतरी गोड खायला मिळतं हे आपण सुद्धा अण्णांकडूनच शिकलो. अण्णांचा वाढदिवस असतो ऑगस्ट जुलैमध्ये, तेव्हा आपलं तोंड गोड होतं. परंतु यावेळेस दुर्ग शर्करा आयोग आला, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त हे सर्व मान्यवर आपल्या नेत्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमले. आपण नेहमीच्या कार्यक्रमात सांगत असतो, शिवसेना हा जो पक्ष आहे या पक्षामध्ये फक्त 20% राजकारण आणि 80% समाजकारणावर त्यांचा भर दिला जातो. सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून नेत्यांचे वाढदिवस साजरे केले जातात. त्याचा उपक्रमाचा एक भाग म्हणून आदरणीय सुदाम अण्णा आणि त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी तुम्हाला लाडू वाटप कार्यक्रमासाठी आणि काही उद्बोधनासाठी आलेली आहे. सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत.
या प्रसंगी संदीप डेमसे, शिवसेनेचे उपविभाग प्रमुख तकदीर कडवे, शाखा प्रमुख दीपक धोंगडे, पप्पू कडवे, योगेश वझरे, पांडुरंग डेमसे, सोनू भवर, पंकज घोटेकर, किरण डेमसे, शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व शिवसैनिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.